नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला shimala mirchimasala कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे ही. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही अगदी सहजच ही भाजी करू शकता. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे. त्यामध्ये मी आता दोन चमचे तेल घालते. दोन चमचे तेल घातलं आहे मी. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण राई आणि जिरं घालून घेऊया. तेल गरम झालंय. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालते, अर्धा चमचा राई. राई जिरं व्यवस्थित फुललं, तडतडलं की आपण यामध्ये कांदा घालूया. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा, मीडियम साईजचा टोमॅटो इथे बारीक चिरून घेतले आहे. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत सात आठ, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आता आपण पहिल्यांदा कांदा घालूया. कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊया. त्यासोबतच इथे मी साईडला हे आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. तिचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त आपण परतून घेऊया आणि कांदासुद्धा आपला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. कच्चेपणा गेला आहे आलं लसूण पेस्टचा. आता आपण हे एकत्र मिक्स करून घेऊया, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट. आता कढीपत्ता घालून घेऊया.
कांदा ट्रान्सपरंट झाला, आता यामध्ये टोमॅटो घालते मी. एक मीडियम साईजचं टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलं. आता टोमॅटो सॉफ्ट होऊ देऊयात आपण. त्यानंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. टोमॅटोसुद्धा इथे सॉफ्ट झालं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. गॅसची फ्लेम मी आता लो करते. इथे मी एक छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट घेतले, ते घालते. त्यासोबतच मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलं एक छोटा चमचा, ते सुद्धा घालते. आता आपण हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनटं परतूयात तेलामध्ये. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते. दोन मोठे चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. गॅसची फ्लेम आता मी मीडियम करून घेते. इथे मी पाव किलो शिमला मिरची अशी चिरून घेतली आहे, ती घालते. हे आपण मसाल्यांमध्ये कोट करून घेऊयात शिमला मिरची पूर्ण. त्यानंतर यामध्ये आपण मीठ घालूयात. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी होते, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही ही भाजी सहजच करू शकता. चला तर मग आपण यामध्ये आता मीठ घालूयात. मी इथे अर्धा चमचा मीठ घालते, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता मीठ. आता ही भाजी पूर्ण मिक्स करून घेऊया.
आता यावर फक्त एक दोन चमचे आपण पाण्याचा हपका मारूया आणि झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं ही भाजी शिजवून घेऊयात. एक दोन चमचे फक्त मी पाणी घालते. असं चिमटोडा मारून घ्यायचा, हपका मारून घ्यायचा आणि मिक्स करायचं पुन्हा एकदा. आणि त्यानंतर यावर आता मी झाकण ठेवते. झाकण ठेवून सात ते आठ मिनटं ही आपण भाजी शिजू देऊया. आठ मिनटं झालेत. आता आपण झाकण काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो करूया आणि हे हलवून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त झाली आपली शिमला मिरची. आता यामध्ये मी कोथिंबीर घालते. भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे मी यामध्ये. आता आपण हे मिक्स करून घेऊया ती भाजी. मस्त. चला तर मग इथे माझी shimala mirchimasala तयार आहे. आता मी गॅस बंद करते. इथे आपला shimalamirchimasala खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.